मस्त आहे, घोडा घोड्याचं नृत्य आहे. चला चल रोहन. आता शिवनेरी, महाराजांचं जन्मस्थान.
आम्ही बघू. हे चल रे, थांब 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 थांब.
अरे हा एक न गाडी हा चालवत नाही ना, हा थांबथांब करतोय. अरे
ते पण आहे, त्याला उडवतो मी रे राहतो. पुढे झाला का? पुढे झाला. रडायला आला.
रडला.
बाबा मला माहित मॅप मी तुला टाकलोय. कुठं जायचं? माहित आहे का तुला? हे माहिती आहे कुठं जायचं? बालाजी मॅप टाक मॅप.
हे गडाची माहिती आहे थोडीफार. आणखी चला सुद्धा काय बोलायचं तुम्हाला? चला चला चला,
मला काय नाही बोलायचं बा.
मी बोलतो हा.
नको.
शिवने शिवनेरी
अरे तू व्हिडिओची वाट लावता.
तू नको, तू दहा वेळा येतो तुला.
<laughs> हा नको, आपण जायचं ना पुढे.
हा किल्ला आहे किल्ला शिवनेरी. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
जन्म झाला.
तर ह्याची थोडीशी माहिती मराठी, हिंदी आणि इंग्लिश ह्या तिन्ही भाषांमध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला मी थोडीशी माहिती वाचून दाखवतो.
हा
तुम्हाला माहीत तर असेल सर्वांना, तर थोडीशी माहिती वाचून दाखवतो तुमच्या आधी.
मोठ्याने सांग.
हा, जुन्नर परिसरातील शिवनेरी किल्ला हा कल्याण बंदर ते घाटमाथ्याच्या प्राचीन व्यापारी मार्ग संरक्षित करण्यासाठी बांधला गेला असावा. पुढे शिवनेरी डोंगराच्या तिन्ही बाजूस खोदलेली कोरीव लेणी हा परिसर इसवी सन पूर्व पहिल्या शतकात बौद्ध धर्माचे केंद्र असल्याची साक्ष देते.
शिवनेरी
म्हणजे विचार करा, केव्हा इसवी सन इसवी सन सातव्या शतकात, पहिल्या शतकात सॉरी.
पहिल्या शतकात शिवनेरी किल्ला सात
शिवनेरी किल्ला सातवा वाहन शिलाहार यादव तसेच बहानमी सुलतान या राजवटींच्या ताब्यात होता. त्यानंतर हा दुर्ग छत्रपती शिवरायांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांना देण्यात आला व त्यांच्याकडून इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले यांच्या महाराज जन्म इसवी यांच्याकडे देण्यात आला.
मालोजीराजे भोसले यांच भोसले हे ते
मराठा स्वराज्याचे संस्थापक संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इसवी सन सोळाशे तीस साली या किल्ल्यावर झाला.
मराठा स्वराज्याची स्थापना संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सन सोळाशे तीस साली याच किल्ल्यावरती झाला. इसवी सन सतराव्या शतकात बौद्ध धर्म.
इसवी सन सतराव्या शतकात बोलतोय ना, शतकात बांधलेल्या या किल्ल्याच्या काही ठिकाणी तटबंदी असून काही भागात नैसर्गिक कड्यांचे संरक्षण अगोदरच होते.
बोल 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 चल. या डोंगरी किल्ल्यात
या डोंगराने किल्ल्याला तटबंदीचे प्रामुख्याने सात प्रवेश दरवाजांसह जिजामाता प्रवेश, शिव जन्मस्थान, शिवाई मंदिर, अमानी मस्जिद, ईदगाह, जिजामाता मंदिर किंवा शिवसंकुल, अंबारखाना, कडेलोट, बदामी टाकी, गंगा जमुना टाकी अशा पाण्याच्या अनेक टाक्या तसेच बौद्ध लेण्यांचे तीन समूह आहेत.
नाही जन्मस्थान शिवाई मंदिर.
हे स्मारक अधिसूचक क्रमांक एकोणतीस चार ए दिनांक सव्वीस पाच नऊ एकोणीसशे नऊ द्वारे संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले.
अच्छा, शिवनेरी इथं पण हे दिलं म्हणजे शिवाई मंदिर आहे, त्याच्यावरून महाराजांना शिवाजी नाव असं दिलं गेलं आहे. आपला आपण आलोय इथे महाराजांच्या जन्मस्थानी आणि जय शिवराय. आणि आपण जन्मस्थानी या गडावरती आलोय महाराजांचा. म्हणजे हा गडाला खूप टायमापासून मला असं वाटत होतं की बाबा या या गडावरती यावं, भेट द्यावी. आणि आज तो दिवस आलाय आणि आज तो दिवस आलाय आणि आज आम्ही इकडे आलोय. दोन दिवस आम्ही फिरतोयच. काल तर आपण भीमाशंकरला गेलो होतो, तिथे खूपच गर्दी होती लाईनला, पूर्ण दिवस गेला तिकडे. आणि आज मॉर्निंगला निघाल्यानंतर जून आपल्या इथे गणपतीचं मंदिर आणि आता आपण शिवनेरी. चला,
माझा हा आयुष्यातला फक्त चाप चौथावा गड जो मी करतोय, कारण गेल्या
आणि अशा तुला अनेक करायच्यात गड.
असे अजून जेवढे पण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गड आहेत हे सगळं पूर्ण करायचे आहेत. मी माझं हे धोरण गेल्या वर्षीपासून चालू केलं. चा ह्यांचे झालेत,
मी खूप वर्षा अगोदरपासून चालू केलंय, मी खूप गड फिरलोय.
ह्याचे झालेत, त्याचे मागचे रोहनचे झालेत.
आणि
आमचा तो मागे मित्र येतोय. हा
आमचे पण पंधरा सोळा किल्ले झालेत आतापर्यंत चढून.
हा चौथा गेला.
तर आता मी अनेक हर टायमाला अनेक म्हणजे गडांवरतीच जातो.
हेल्मेट
तर अनेक किल्ले गड आम्ही फिरतो. कधी पण ट्रिप केली तर गडावरतीच जातो. चला, जास्त काही चढण नाही आहे, पण नॉर्मली थोडं हाप लागते. खाली खाई आहे, आम्ही खालूनच गाडी तिथं पा गाडी खाली पार्किंग केलेत. आम्ही आता चाललोय.
अरे इकडे कोण तू कोण
या गडावरून चांगला व्ह्यू दिसतोय. घर वगैरे आणि धरण पण आहे ते.
जरा नदी आहे, नदी आहे ती नदी.
अरे त्या त्याच आपण आलो का मग येते वेळी?
तिकडून आलो, तिकडून आलो, तिकडून आलो आपण,
हां, जी मगाशी आम्ही बघितली ना तोच ती नदी आहे.
त्या साईडून आलो.
खूप मस्त प्लेस आहे. तिकडे खाली झेंडूच्या फुलाची शेती आहे आणि कोबी वगैरे इकडं असं आहे.
दोघांनी हे
छोटी छोटी मुलं पण येतात महाराजांच्या प्रेमानुसार. त्या साईडून त्या साईडून आहे काय?
थोडंच राहिलो.
अच्छा चला, हे आपलं गडाचं प्रवेशद्वार आहे. आम्ही चाललोय महाराजांच्या जन्मस्थानी, नंतर मग शिवाई मंदिर असं या ठिकाणी जाणार. चला, थोडं चढण आहे इकडे वरच्या साईडला आहे.
अंकिता, मंदिरात जायचंय, मंदिरात जायचंय का? जायचंय तर
हा मेना दरवाजा आहे.
बॅकग्राऊंड.
या मध्ये मध्ये येतोय.
पावसाचं नाही इकडं.
हम्म.
गडांवरती आता जरा म्हणजे काय म्हणतं, पाऊस पडून गेला आणि फॉग पण भरपूर आहे, समोरचं काही दिसत नाही एवढं, पण मस्त वाटतंय. वरती थोडं चढलो आणि गरम व्हायला लागलं, म्हटलं पाऊस झाला तर बरं होईल. हे बघा खाली दरी आहे पण काहीच दिसत नाही पूर्ण. बघा फक्त नॉर्मल इथपर्यंत दिसतंय, पुढे तर काहीच दिसत नाही.
अरे हो ना खाली.
हे म्हणा इथं
हे छोटे माल. जय शिवाजी.
घाबरला तो.
बोल बोल बोल.
हा आवडते तुला.
नाही रे,
पुढे जाऊन चालू होते.
मस्त. छोटे बालक महाराजांना जय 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 शिवाजी महाराज म्हणून बोलत होते. मस्त छोटे बालकांना.
गडावर आमचा स्वागत इंद्रदेवनी केलेला आहे.
हम्म
महाराजांची जन्मस्थान.
जन्मस्थान,
तिथं हा डोरेमॉन बघा, डोरेमॉन.
महाराजांच्या जन्मस्थानी जाण्यासाठी इथं लाईन पण भाविक भक्तांची आहे. आणि इथला परिसर बघा, खूप स्वच्छता आहे आणि मस्त सुंदर आहे,
मेंटेन ठेवलंय.
मेंटेन ठेवला आहे आणि व्यवस्थित वाटतंय. काही आमचे माणसं पुढे जाऊन आहे बघा, ते पुढे आले. हाय गाईज, हा जाता मस्त आहे ना?
वरती आहात की नाही? लाईन लावा.
आहे का लाईन आहे एवढी? मगाशी लाईन नव्हती.
आम्ही एवढं
अच्छा.
मारशील म्हणे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
चले चले, एक एक जण बाहेर.
फक्त बघायचं आपल्याला, जास्त काही करायचं नाही.
रोहन इथं हे करून घ्या. जावा जावा जावा. थांब रोहन, बंद करा ते. इथून इथून का.
उभं राहिला, उभा राहायचं,
चल चल चल. फोटो नाही का? फोटो नाही.
एक मिनिट. पकड दादाला.
महाराजांच्या जन्मस्थानी येऊन खूप मस्त वाटतंय. असं वाटतं की स्वर्गामध्ये आलं, जन्नत आहे. सर्वांनी शिवभक्तांनी इथे यावं आणि इथे महाराजांचं दर्शन घ्यावं. महाराजांच्या जन्मस्थानावरून निघालोय आणि आता बघूया पुढे. काही मित्र माझे पुढे गेलेत आणि आम्ही थोडं जरा फोटोशूट वगैरे करत होतो म्हणून थोडा पाठी राहिलो. चला बघूया. कृपया चप्पल बाहेर काढूयात. मंदिर हे मन हे मंदिर आहे,
पण आहो शिवनेरी किल्ल्यावर. शिवनेरी किल्ल्यावर आहे जिजा शिवा शिवाई शिवाई मातेचं मंदिर आहे.
शिवाई मंदिर आहे
शिवाजी महाराजांना ना शिवाजी हे नाव ह्या देवीच्या बोलण्या देवीच्या अस्तित्वावरून ठेवण्यात आले आहे.
नावावरून.
शिवाई म्हणजे शिवाचा अवतार, म्हणजे शिवाजी महाराज. तर याचं माहिती थोडीशी इथं लिहिण्यात आलेली आहे.
त्याचं हे शिवाई मंदिर देवीचं, ही थोडी माहिती आहे.
शिवाई देवीचं मंदिर शिवनेरी पर्वताच्या दक्षिणेकडील कपारीत खोदलेल्या गुहेत शिवाई देवी मंदिर आहे. मूळ गर्भगृह आयताकृती असून त्यासमोरील लाकडी खांब्यावर उभारलेला सभामंडप आहे. स गर्भगृहात शिवाई देवीचे तांदळा रूपातील आणि महिषासूर वर्धिनी रूपातील मूर्ती आहे. दोन प्रकारच्या मूर्ती आहेत, तांदळा रूप आणि महिषासूर वर्धिनी, म्हणजे एक रौद्र रूपामध्ये आणि एक शांत रूपामध्ये.
बरोबर.
याचा अर्थ असा की याचा अर्थ असा की की छत्रपती शिवाजी महाराजांना दोन बाजू होत्या.
आणि याच्यामध्ये आता तुम्हाला
एक होती रागिष्ट बाजू, ते मुघलांना शत्रूवर म्हणजे मुघलांना त्यांना कसं काय करायचं, आणि एक शांत बाजू म्हणजे डोक्याची बाजू.
शत्रुवरती म्हणजे हां
एक साईड एका हाताने मारायचं कसं आणि एका हाताने वाचवायचं कसं, या दोन्ही बाजू घेऊन महाराजांनी ह्या देवीचं
थांब जरा, जरा जरा थांब ना.
मंदिराकडे चाललोय. नाश्ता केला आणि कॉफी घेतोय आणि आता इथून आम्ही जाणार मुंबई. आणि शिव
म्हणजे थांबणार आहोत थोडं.
Nonstop Mumbai.
Nonstop Mumbai. थांबलो तर इकडं काही लंच आपलं डिनरसाठी थांबू. प्लस हे समोर ते वरती गडावरती मंदिर आहे, तेच हे मंदिर आहे इथे श्री शिवाई देवी मंदिर असं आहे शिवनेरीचं. खूप सुंदर मंदिर आहे. जसं गड सुंदर आहे तसं मंदिर पण खूप सुंदर आहे.
कॉफी पण मस्त आहे.
आणि इथं कॉफी पण मस्त आहे.
मग त्याच्या
हॉटेल शिवनेरी अँड ब्रेड
भेळ पण खाल्ली आम्ही,
भेळ पण खाल्ली, कुरमुरे
शॉप.
कांदा भेळ,
मस्त होती, मस्त.
बे कांदा भेल एक नंबर ताईने बनवून दिले ते भेल.
टिक्की खाल्ली.
मस्त कुरमुरे होते, मध्ये फरसाण होते सर्व, आणि कांदा बिंदा कोथिंबीर मस्त.
स्प्राईट मध्ये टाकून आम्ही ते लिंबू दही मस्त प्यालो.
आज पियाला आम्ही ना, हा एकटा पियाला.
ब्लॉगर पण पियाला.
आणि हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो.
ठीक आहे, हा ठीक आहे, ठीक आहे.
आणि तुम्हाला शिवनेरीबद्दल मी काही जी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे तर तुम्हाला आवडलं तर तुम्हाला लाईक करा, कमेंट कमेंट्स करा, शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
येस, चला तर.
मी ब्लॉगर आहे की प्रॉपर बोल ना सगळं असं.